पण करा सोडवण संसार बंधन तोडावेगी. या ठिकाणी एक छोटा प्रश्न मी तुम्हाला विचारतो, खरंच संसाराच्या बंधनातून आपल्याला मुक्त व्हायचंय का? मनापासून ऐका, संसाराच्या बंधनातून मुक्त व्हायचंय का? मनापासून जर इच्छा असेल तर हे सगळं वाक्य मनापासून पुढे ऐका. संसाराच्या बंधनातून मुक्त आपण झालो पाहिजे. संसारातून मुक्त नाही म्हणत, संसारातून मुक्त नाही व्हायचं, संसाराच्या बंधनातून मुक्त व्हायचं. आणि बंधन हे कधीच कुणाच्यासाठी सुद्धा चांगले नाही. बंधनाच्या पलीकडे माणसाने राहिले पाहिजे. ऐका ना वाक्य, संसारामध्ये जरूर राहावं पण संसाराच्या बंधनात बांधायचं नाही स्वतःला. गंमत काय झाली माहिती का? संसारात माणसं एवढे बांधले, एवढे बांधले, एवढे बांधले, थोडा आवाज कमी करा दादा. संसारात एवढे माणसं बांधले गेले, एवढे बांधले गेले, एवढे बांधले गेले, ते स्वतः जरी त्यांनी ठरवलं तरी ते सुटायला तयार नाही. आहे का तयार? नाही. किती पराकोटीचा माणूस स्वतःला बांधून घेतो. काही माणसं तर बोलता बोलता एवढं बोलून जाते, ते म्हणले मला तर नेहमी असा धाक पडतो, मी गेल्यावर मागच्याचं कसं होईल? काय, मी गेल्यावर मागच्याचं कसं होईल? काहीच होणार नाही, कधीच कोणाचं काही झालं नाही, आपल्या मागच्याचं काय होणार आहे? पण एक जरूर वाक्य पुढचं ऐका, मी गेल्यावर माझ्या परमार्थाचं काय होईल हा प्रश्न मला पडला पाहिजे. मी गेल्यानंतर मी हातात घेतलेला परमार्थ तो कसा पूर्ण होईल हा प्रश्न मला पडला पाहिजे. मी गेल्यावर माझ्या संसाराचं काय होईल? काहीच होणार नाही, सगळ्या गोष्टी सुरळीत चालणार आहे. 13 दिवस घरामध्ये दुःखवटा राहणार आहे. 14व्या दिवशी थोडं थोडं माणसं नॉर्मल होऊ लागणार आहे. 15व्या दिवशी 100% नॉर्मल होण्याच्या तयारीत राहणार आहे. अधूनमधून कोणी जर भेटायला आलं तर तेवढ्यापुरतं ते रडणार आहे. निघून गेल्यानंतर पुन्हा ते आपल्या कुटुंबामध्ये व्यस्त होणार आहे. वर्षाच्या आत सगळा परिवार सेटल होणार आहे. तुझ्याशिवाय याचं स्मरण प्रत्येकाला पाहिजे. विठाला विठाला सोडा मागच्याचं सोडा, आपलं काय चाललं ते पहा. आपुली आपण करा सोडवण, स्वतःचा विचार करा. ऐका ना, आयुष्य जात आहे पहा. एक प्रमाण फार गोड आहे बघा नामदेव महाराजांचं. आयुष्य जात आहे पहा, कोणाचं पहा? दुसऱ्याचं नाही, आपलं आपण पहा. स्मशानभूमीत अंत्यविधीला गेला आणि चर्चा करू लागला, हो जे गेले ना म्हणले हे, एक जण म्हणला परवाच आमचा फोन झाला, अहो दुसरा म्हणला परवा फोन काय झाला, 4 दिवस आम्ही सोबतच होतो म्हणले, सोबतच एका हॉटेलमध्ये जेवायला. त्याच्यात तिसरा म्हणला लई जेवाचा नाद होता त्यांना हटलीमध्ये, लई जेवाचा नाद. चौथा म्हणला 10 वर्ष झाले, 10 वर्ष एकही 31 आम्ही दोघांनी चुकीला नाही, सोबतच 31.
दुसऱ्याचं आयुष्य जात असताना पाहत बसू नका, आपल्या स्वतःचंही आयुष्य जात आहे त्याकडे जरा बारकाईने निरीक्षण करा. जात आहे, हळूहळू ते कमी होऊ लागलं आहे आणि जाणार आयुष्य तुम्ही थांबू शकत नाहीये, पण हातात आहे तोपर्यंत त्या आयुष्याचं सोनं करून घेतलं पाहिजे आणि संसार बंधनातून मुक्त झाला पाहिजे. बघा, कधीतरी आपल्या संसार प्रपंचामध्ये काहीतरी माप ठेवा ना, माप माप ठेवा ना, माप की एवढं एवढं झाल्यावर आपल्याला थोडासा वेग कमी करायचा आहे, एवढं एवढं झाल्यानंतर तो वेग अजून थोडा कमी करायचा आहे, एवढं एवढं झाल्यानंतर आपल्याला थांबायचं आहे, असं काहीतरी ठरवा ना. कधीतरी आपल्या स्वतःसाठी आयुष्याचा वेळ काढा ना. आम्ही या मार्गात आहोत, 43 वर्ष वय आहे, 33 वर्ष माझ्या परमार्थातले आहे, तरीसुद्धा एवढं सगळं काम माझं परमार्थातच वेळ चालला सगळं, तरीसुद्धा माझ्या मनाला कधी कधी हा प्रश्न पडतो, या सगळ्या दुनियादारीमध्ये आपल्या स्वतःसाठी काही वेळ मिळतो का नाही, का असंच आयुष्य निघून जातं. तर केवळ संसार करणाऱ्या माणसाला जर प्रश्न पडत नसेल तर मला कमाल वाटतं, आश्चर्य वाटतं. या मार्गात आमचा 100% वेळ चालला तरी सुद्धा आम्हाला कधी कधी वाटतं आपल्या स्वतःच्या आयुष्यासाठी आपल्याकडे काही वेळ आहे का नाही, काही परमार्थ करायला वेळ मिळतो की नाही, संकल्पित रोजचा जो आमचा काही जप असेल किंवा जी साधना असेल ते करायला वेळ मिळत नाही. त्यावेळेला मनाला खंत वाटते, दादा एवढा वेळ या मार्गात जात असताना जर ही अवस्था आमची होते तर काही माणसं स्वप्नात सुद्धा देवाचं नाव घेत नाही हो, काय होत असेल, काय विचार केला कधी? एकदा ऐका, एखादं काम संसाराचं राहून गेलं तर ते कुणी पूर्ण करेल हो, तुमचे लेकरं बाळं पूर्ण करतील. पण एकदा जर आपण निघून गेलो ना आणि आपला परमार्थ करायचा राहून गेला तर पुन्हा तो परमार्थ करण्याची संधी कधीच भेटणार नाही, हे कायमस्वरूपी ध्यानात ठेवा, कधीच भेटणार नाही. वेळ निघून गेल्यानंतर पुन्हा हा देह मिळेल, लक्ष 84 होण्याचा फेरा आहे, पुन्हा हा नरदेह मिळेल याचा भरवसा नाही आहे. पाप पुण्य समान लागणार आहे. या सगळ्या गोष्टी योगायोगाने जुळतात, प्रयत्नाने जुळत नाही आहे. म्हणून हा देह मिळाला, आपुली आपण करा सोडवण, या संसार बंधनातून मुक्त व्हा. हे मुक्त होण्यासाठी असं सहजासहजी होणार नाही, त्यासाठी हातात जरा माळ घ्या आणि कना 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 रामकृष्ण हरी म्हणत जा. <laughs> अशी माळ हातात घ्या आणि रामकृष्ण हरी महामंत्राचा जप करत जा. तुम्हाला एक वाक्य बोलून टाकतो ऐका. तुम्ही हजारो रुपये मिळवले, लाखो रुपये मिळवले, कोट्यावधी रुपये मिळवले, गडगंज जरी श्रीमंती मिळवली तरी आपल्याला आपण गेल्यानंतर स्मशानभूमीपर्यंतच लोक आपलं स्मरण ठेवणार आहे, एवढं ध्यानात ठेवा. याच्या विरुद्ध ऐका, परमार्थाची शक्ती जर मिळवली, परमार्थाचा सामर्थ्य जर वाढवलं, रामकृष्ण हरी महामंत्राचा जप करत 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 जर आयुष्य गेलं ना, तर शेकडो वर्षापर्यंत तुम्हाला समाज विसरणार नाही, हे लक्षात ठेवा. शेकडो वर्षापर्यंत, शेकडो वर्षापर्यंत विसरणार नाही. ही पुंजी आहे, फार मोठी पुंजी आहे, फार मोठी पुंजी आहे. ज्यांच्यासाठी संपत्ती कमवली ते सुद्धा तुम्हाला 13 दिवसानंतर विसरणार आहे. पण याच्या विरुद्ध आहे, आज स्वामीची 28वी पुण्यतिथी आहे. विसरलात का तुम्ही स्वामींना? विसरलात का? मग हे तुमच्या आयुष्यात होणार नाही का? माझ्या आयुष्यात होणार नाही का? यासाठी परमार्थाची शक्ती वाढवावी लागणार आहे बरं का. नामस्मरण जर तुम्ही 1000 करत असाल रोज, त्याची गती वाढवा, 10,000पर्यंत घेऊन जा, 10,000चं 20,000 करा. जसं जसं वय वाढत जाईल तसा तसा परमार्थाचा वेग वाढवा. आणि हा वेग जर वाढला तरच संसार बंधनातून मुक्त होणार आहे, नाहीतर मग घरातले लोक तुम्हाला मुक्त करणार आहे. मग तेव्हा तुम्ही परमार्थाच्या मार्गाला येणार आहे आणि मग परमार्थाच्या मार्गाला आल्यानंतर तुम्ही हातात माळ घेणार आहे. पण रामकृष्ण हरी म्हणायच्या ऐवजी मग तुम्ही असं म्हणणार आहे, कसं होतं कसं झालं, कसं होतं कसं झालं, कसं होतं कसं झालं. शेजारी बसलेला होता तो ऐकत होता, याचा रामकृष्ण हरी सुटला, कसं होतं कसं सुरू झालं. तो म्हणला काहीच नाही झालं, तू जसं केलं तसंच झालं. कळलं ना? म्हणून घरातल्या लोकांनी आपल्याला याच्यातून मुक्त करण्याच्या अगोदर आपण स्वतः या बंधनातून बाजूला व्हा आणि परमार्थाचा वेग अतिशय वेगाने वाढवा. तो वेग एवढा जोरात वाढवा, एवढा जोरात वाढवा की तुम्हाला या बंधनाने कधीच बांधण्याचा विचार सुद्धा करू नये. यासाठी अतिशय सोपी आणि साधी साधना आहे रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी हा महामंत्राचा जप करा. आपुली आपण करा सोडवण, संसार बंधन तोडावेगी. ऐका ना गंमत, एका वाक्यात सांगतो. ज्या संसारासाठी आम्ही हाडाचं काढ रक्ताचे पाणी करतो, काही लोकांचा ना संसारावर फार विश्वास आहे, या संसारातल्या लोकांवर फार विश्वास आहे. काय होतं माहिती आहे का, आपण एक पट्टी बांधलेली असते, ती म्हणजे अज्ञानाची पट्टी आहे. आपल्याला आपला परिवार ना लय चांगला वाटतो आहे ना, आपला परिवार म्हणजे लय भारी, दुसऱ्याचा परिवार काही त्यांचं काही व्हॅल्यू नाही. पण आपला परिवार जर कोणी बोललो ना आमच्या घराचे लोक काय तसे, अरे तुझ्या डोळ्यावर अज्ञानाची पट्टी आहे, तुझ्या डोळ्यावर अज्ञानाची पट्टी आहे. ज्या लेकरा बाळासाठी, ज्या आपल्या परिवारासाठी हाडाचं काढ रक्ताचं पाणी आपण करतो ना, तेच परिवारातले लोक तू कमवलेल्या संपत्तीपासून तुला बेदखल करायला जेव्हा सुरुवात करतात तेव्हा तुला कळतं आपण कुठे आहोत. प्रमाण देतो आहे का, कळो येईल अंतकाळी प्राण प्रयाणाची वेळी, राहती निराळी रांडापोरे सकळ. म्हणून वाक्य हृदयावर कोरा. आज नाही कळालं उद्या कळेल, उद्या नाही कळालं परवा कळेल, परवा नाही कळालं कधीतरी कळेल, पण आयुष्यात एक दिवस असा येणार आहे की त्या दिवशी जरूर कळणार आहे आपलं कुठंतरी चुकलं आहे, कुठंतरी चुकलं आहे. पण हे कळत असताना वेळ निघून गेल्यावर फायदा होणार नाही. म्हणून या ठिकाणी ज्ञानोबांनी आग्रह केला, बाबा हो आपुली आपण करा सोडवण, संसार बंधन तोडा वेगी, वेगाने तोडा, वेगाने तोडा, नाहीतर संसार बंधन तोडायच्या अगोदरच आपण तुटून जाऊ. विठाला विठाला.
ज्ञानोबारायांनी स्वतःचा अनुभव सांगितला. काय झालं म्हटले, माझ्याकडे राम आणि कृष्ण नावाची ही दोन्ही मूर्ती साजिरी. मी हृदया मंदिरामध्ये त्याला धारण केलं आणि हे सगळं करत असताना मी श्रीहरीची मूर्ती माझ्या हृदयात ठसवली. त्याचा परिणाम असा झाला, माझ्या अंतरीशी मला रामकृष्ण हरीचा जप सुरू झाला. अभंगाचं शेवटचं चरण.